हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही पाहत आहात Lokmat Sakhi. गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्ही लोकमत भक्तीसोबत करू शकता आणि गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या तर मी तुम्हाला दाखवतेच आहे, मात्र तुम्हाला पर्यावरणपूरक असे मखर कुठे मिळणार आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कागदी पुठ्ठ्यांचे मखर मिळणार आहे, तेही स्वस्त आणि मस्त 10 वर्ष तरी टिकतील असे मखर आज आपण बघणार आहोत. ही खरेदी तुम्ही करू शकता प्रभा कुटीर येथे. प्रभा कुटीर कुठे आहे तर लालबागला लाडू सम्राटजवळ तुम्ही आलात तर त्या लेनमध्येच अगदी गुरुकृपा शॉप आहे, त्याच्या बाजूला एक लेन आहे, तिथेच तुम्हाला प्रभा कुटीर या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. चला तर मग तिथे कोणत्या साईजमध्ये आणि कोणत्या प्राईजमध्ये आणि कोणकोणत्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला कागदी पुठ्ठ्यांचे मखर बघायला मिळतात बघूयात. चला. आपल्यासोबत नानी आहेत ज्या प्रभा कुटीर उद्योग यांच्या ओनर आहेत. सो त्या आपल्याला येथील मखर दाखवतील. चला बघूयात.
नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या उत्सवीतर्फे.
खूप खूप धन्यवाद. बरं, आपण हा जो मखर दिसतो याच्यापासूनच सुरुवात करूया.
चालेल ना.
ओके, तर हा कुठला मखर आहे, म्हणजे याला कोणती डिझाईन दिलेली आहे? हा?
हा तसं सिद्धिविनायकची प्रतिकृती आहे आणि याच्यामध्ये अगदी 4 ते 5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते आणि हा म्हणजे हातातही तुम्ही नेऊ शकता.
ओके. ओ वाव.
याचा काय ट्रान्सपोर्टचा खर्च झिरो आहे.
ओके. अरे वा.
एकदम फोल्डिंग होतं आणि अगदी 15-20 मिनिटात असेंबल करता येतं.
बरं
असं हे अगदी कलाकृती छान आहे आणि याचं डिझाईन पण सरांच्या हस्ते झालेलं आहे सिद्धिविनायक मखरचं, त्याचीच ही प्रतिकृती आहे.
बरं. ओके. बरं, हे सिद्धिविनायक टेम्पल जे तुम्ही मुंबईतलं बघू शकता, अगदी खूप मस्तपैकी डेकोरेट केलेलं आहे आणि तुम्हाला ते इको फ्रेंडली इथनं घेऊन जाता येणार आहे आणि ते फोल्डेबल आहे, सो तुम्ही इझी कॅरी करू शकता.
हां, हो.
हे मखर असेंबल करायचे असेल तर ते इझी स्टेप आहेत जे तुम्ही यूट्यूब चॅनलवरून बघू शकता. इकडे QR सुद्धा दिलेला असतो, तो स्कॅन करून तुम्ही त्याची काही असेंबलची पद्धत आहे ती बघू शकता आणि इझी टू यूज आहे आणि ते चक्क 10 वर्षापर्यंत वापरता येऊ शकतात असं आहे.
हो, जेवढं ते सांभाळू शकतात तेवढं सांभाळू शकतात, पुस्तकासारखं अगदी ठेवायचं आणि वापरायचं.
बरं. ओके. बरं, हे मखर फक्त आपण मंडळ जे असतात मोठी मोठी त्याच्यासाठीच यूज करू शकतो की घरासाठी सुद्धा चालेल?
हां, नाही, हे घरासाठी पण यूज करू शकतो, कारण घरामध्ये इकडे आपल्या मुंबईच्या घरांमध्ये साधारण 9 फुटापर्यंत असते उंची.
बरं. ओके. बरं.
आता गावच्या घरांमध्ये मोठे असतात घरे, अगदी 13, 14, 15 फूट त्या गावी करू शकता.
हो. बरं.
आणि मुंबईमध्ये पण आम्ही उपलब्ध करून दिलेले त्याची कमी उंची ठेवून, कारण ते बंगलो हॉलमध्ये ते असेंबल करता यावा आणि हौशाने छोटी जरी मूर्ती असेल तरी मोठं डेकोरेशन असलं ते भव्यपणा येतो आणि ते अगदी आकर्षण छान वाटतं डेकोरेशनचं.
ओके. बरोबर. बरं. वा वा, मस्तच.
तर बघा, आपल्या घरासाठी सुद्धा तुम्ही अशा मोठ्या पद्धतीचे मखर घेऊन जाऊ शकता. फक्त गणेश उत्सव मंडळासाठीच नाही, तर आपल्याकडे अगदी छोटी बाप्पांची मूर्ती जरी असेल आणि आपल्याला असं भव्य दिव्य मखर हवं असेल, असं डेकोरेशन तयार करायचं असेल तरी सुद्धा हे तुम्ही इथून नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आणखी भव्य दिव्य मखर तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. हे कुठलं मखर आहे?
हे पण सिद्धिविनायकच आहे, पण याला पॅलेस म्हणून नाव दिलेले आहे.
सेम. ओके. बरं.
याच्यामध्ये काय, इथे गणपती आणि गोवरची सुविधा करू शकतात. गोवर आणि गणपती दोन्ही पण टेबलावर ऍडजस्ट होतो.
ओ वा, मस्त.
हा डायनिंग टेबलवर पण फिट करता येऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे बहुतेक मखर हे प्रत्येकाची सोयी आणि जागा याच्यानुसार उपलब्ध केलेली आहे.
हो. बरं.
तर हे सिद्धिविनायकचंच असेंबल केलेलं पॅलेस म्हणून आहे.
बरं. आता जसं मागच्या वेळेस पण आपण हे मखर बघितले होते, तर हे जसं कागदी पुठ्ठ्यांचे तयार केलेले आहे, तर आजूबाजूला दिवे असतात, लाइटिंग असते, तर त्याचा काही इफेक्ट वगैरे याला होतो काय?
हा, नाही, उलट हे उष्णतेने ना अजून टणक होतात. हे बघा, हा पुठ्ठा असला तरी घाबरण्याचं काही कारण नाही.
अच्छा. बरं.
तो पावसाने वगैरे नरम पडतो भिजल्यावर, पण तुमचे दिवे, समय, अगरबत्ती आली, हॉलेजन आले, तो अजून मजबूत होतो आणि त्याला टणक पण येतो.
ओके. हां, हां. ओके.
त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही.
बरं.
आता बघा, कोणत्याही वस्तूला जर आग डायरेक्ट लागली तर परिणाम होतो त्याच्यावर, पण याचा परिणाम होणार एकदम चिकटली तर, पण दुरून जर उष्णता असेल तर काही फरक पडत नाही, अजून तो टणक होतो.
हो. बरं. ओके. ओके. जर ज्यांना पण असा डाऊट आहे की हे पुठ्ठ्यांचे आहे हे मखर, आजूबाजूला आपण लाइटिंग लावतो किंवा समया असतात, दिवे असतात, त्यांनी ते जळण्याची शक्यता जास्त वाढते, पण त्याची काळजी तर आपण करतोच.
हा हा,
तर ते सुद्धा त्यांनी सांगितलंय की कशा पद्धतीने आपण त्याला हाताळू शकतो आणि त्याचा काहीही धोका या मखरांना होणार नाही. तर त्याच्यानंतर आणखी बरेच मखर आहेत. वाव. त्याच्यानंतर हा सुद्धा मखर तुम्ही बघू शकता. याची काय साधारणतः उंची असेल?
याच्यामध्ये 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
ओके.
हा तसा 2.5 ते 3 फुटापर्यंत कळसापर्यंत हाईट आहे याची.
<clears throat> ओके.
आणि याला सगळीच थीम कॉपरची आहे, त्यामुळे त्याला मखरचं नाव पण कॉपर दिले.
ओके.
जसे मंदिरामध्ये सज्जे वगैरे असतात, हे बघा, तसं सर्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे पुठ्ठ्याच्या डिझाईन मधून.
बरोबर. बरोबर. वा. बरोबर. तर जसं आता आपण आधीचा मखर बघितला तो पिवळ्या कलरमध्ये होता, म्हणजे गोल्डन असं त्याला लुक देण्यात आलं, तसं याला कॉपरमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अष्टविनायकाची ही चित्र आणि छोटी छोटी मंदिरं याच्यावर ठेवलेली आहे. तर ते अतिशय नाजूक काम आहे आणि अतिशय सुंदररित्या ते डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे झाले मंदिर पॅटर्नमध्ये तुम्ही असे मखर घेऊ शकता. जर तुम्हाला ओपन स्पेसमध्ये हवे असतील तर असे सुद्धा मखर आहेत. बघू शकता अतिशय सुंदर कलरफुल डिझाईन आहे त्या मखराची. याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती बसू शकते?
याच्यामध्ये पण 1.5 फुटाची ते 2 फुटापर्यंतची मूर्ती बसते.
ओके.
याच्यामध्ये 4 साईज आहेत उपलब्ध, कारण प्रत्येकाच्या जागा आणि एरिया त्यानुसार ती बनवलेली आहे रचना.
बर. ओके. बरोबर.
आणि याला फ्लोरासन म्हणून दिले बघा, प्रत्येक पॅटर्न मध्ये फुलांचा वापर केलेला आहे, सूर्यफूल म्हणा, जास्वंद असे.
ओके. वा.
हो.
सर्व पॅटर्न टाकलेले आहे त्याच्यामध्ये.
हां, आणि छान वेगवेगळे डिझाईन तयार केलेले आहे.
हां.
बरं, याच्यामध्ये जी लाईट लागलेली आहे ते मखरासोबतच येते की आपल्याला वेगळी करून?
नाही, त्याचा चार्ज वेगळा आहे, ते आम्ही बनवून घेतलेले आहे तोरण.
ओके. ओके.
काही लोकांना असतात घरामध्ये लाइटिंग, तर ते डबल घेत नाहीत, त्यामुळे आम्ही फक्त दाखवलेले का आयडिया तुम्ही कसं लाइटिंग करू शकता.
बरं. ओके. असं लावू शकता.
हां.
ओके. सो याच्यासोबत लाइटिंग आहे नाही. जर तुम्हाला ती असेंबल करायची असेल तर ती स्वतः तुम्ही करू शकता. यांच्याकडून ते गायडन्स तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आणखी बरेच मखर आहेत, एकापेक्षा एक डिझाईन आहे. तुम्ही जे आत्ता मखर बघितले त्याच्यामध्ये अगदी छोट्या साईजपासून तर तुम्हाला हव्या त्या साईजपर्यंत ते मखर मिळतीलच. त्याच्यानंतर आणखी एक पॅटर्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड सर केलेले आहेत त्यांची एक प्रतिमा तयार केलेली आहे. बरं, याच्या विषयी तुम्ही सांगू शकाल? छत्रपती शिवाजी महाराजांचं एकदम थीम त्याच्यामध्ये आणण्यात आलंय त्याच्याविषयी.
हो, कारण हे गड किल्ला आहे.
<clears throat>
हा जो महाराजांचा खजिना आहे हा सर्व मुलांना समजावा, तर त्याच्यासाठी याच्यामध्ये 3-4 साईजमध्ये आम्ही केलेलं आहे.
येस. हो. ओके.
मंडळासाठी पण आहे आणि घरगुतीसाठी पण आहे. आणि ॲडजस्टेबल करू शकता आपण, म्हणजे तुम्हाला मोठा करायचा असेल तर तुम्ही करू शकता.
ओके. बरं.
आता आम्ही दाखवलेले याच्यामध्ये प्रतापगड, रायगड, जंजिरा, शिवनेरीवरचा.
ओके. हां.
आणि बघा जेवढं काही गड किल्ल्यावरती आहे, तोफा म्हणा, ढाल, तलवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते सगळं बरोबर, ते सगळे या मखरामध्ये तुम्हाला बघायला मिळतं आणि ते दिसायलाही खूप सुंदर दिसतंय.
हां, हो हो, खूप सुंदर वाटतं.
येस. आणि जसं आधी सांगितलं की तुम्हाला या सगळ्या मखरांमध्ये हवे ते साईज तुम्हाला मिळू शकतात.
हां,
तुम्ही आणखी त्याच मखरामध्ये हा मोठा साईज बघू शकता आणि हा त्याच्यामध्ये हो, बरोबर.
हो, कारण याच्यामध्ये प्रत्येक दाखवलेले बघा ढाल वगैरे सर्व काही जे किल्ल्यावरती उपलब्ध आहे.
म्हणजे आपण जेवढं मोठं मखर घेऊ त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे पार्ट्स असे दिसू शकतात प्रॉपर.
हो, असेंबल करता देऊ शकतो. आणि ह्या बच्चे कंपनीसाठी बनवलेला आहे छोटा, ते पण अगदी दिवाळीला वगैरे गणपतीला पर.
हां, हे बघा, अगदी या साईज पासून तुम्हाला, हां, अगदी या साईज पासून तुम्हाला हे छोटे मखर मिळू शकतात.
हो, हां.
आणि बघा या साईज मध्ये मोठे मखर सुद्धा यांच्याकडे आहे. त्यानंतरचा आणखी एक मखर आहे.
आता काही लोकांना ओपन डेकोरेशन आवडतात, काहींना बंद लागतात, म्हणून ते 1-2 पॅटर्न आम्ही केलेले.
हो, बंद
हा सूर्यमखर म्हणून आहे, याच्यावर सूर्याची किरण वगैरे ते दाखवलेले आहे.
हो, बरोबर.
आणि हा पाठीमागे कपडा लावलेला आहे, कारण काही लोक दुसरं काही वापरायचं असेल ते वापरू शकतात, कारण भिंत वगैरे असते किंवा डिझाईन त्यांच्या आवडीनुसार ते काही करू शकतात.
ओके. हो. ओ, बरं.
याच्यामध्ये 2 डिझाईन आहेत.
बरं.
याच्यामध्ये पण 2.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसू शकते.
ओके. याच्यामध्ये साईज मिळेल, म्हणजे हवा तो साईज मिळेल.
हां, साईज मिळेल. हो.
जसं आपण आपल्या घरगुती गणपतीसाठी हे मखर घेऊन जाणार असाल, त्याही व्यतिरिक्त जे गणेश उत्सव मंडळ असतात त्यांना सुद्धा मखर लागतात. तर अशा प्रकारचे हे मोठे मोठे जे मखर आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अगदी इको फ्रेंडली आहेत. आणि याचा काय हा पॅटर्न आहे?
हा पण सिद्धिविनायक पॅलेस म्हणूनच आहे, मंडळासाठी उपलब्ध केलेला आहे.
हवामहल. बरं.
तर त्यांना जर हाईटचा प्रॉब्लेम येत असेल तर हे कॅटरिंग टेबलची व्यवस्था केलेली आहे आम्ही सगळे, कारण ते उपलब्ध असतात प्रत्येक मंडळांकडे.
ओके. बरं. हो, हो.
तर त्याला हे पेपर लावून, कारण मूर्ती त्यांचे उंच असतात टेबल, आणि मूर्ती पण मोठ्या असतात, अगदी हा 10 ते 12 फूट होऊ शकतो हाईटला.
हो, हो. ओके.
आणि त्यांचा जो स्टेज आहे ते सगळं कव्हर करू शकतात, हा असेंबल करू शकतात.
वा.
आणि हा जर एवढा भव्य मखर तयार करायचा असेल तर अगदी 2 ते 2.5 लाख रुपये खर्च येऊ शकतो.
हो. ओके.
तर हा अगदी तुम्हाला 50-60 हजारामध्ये उपलब्ध होईल, तुम्ही घेऊन जाऊ शकता.
वा, मस्त.
आणि आम्ही हा तसा थोडासा डेमो दाखवलेला आहे, पण मंडळ चांगले त्यांची आयडिया वापरून याच्यापेक्षा त्याची सजावट छान करतात आणि ते करतात पण, आणि आम्हाला फोटो आणून दाखवतात.
ओके. हां, आणखी चांगलं करू शकतात. वा.
तेवढं आम्ही काम नाही करत, त्याच्यापेक्षा ते जास्त छान करतात आणि कमी खर्चात करतात.
बरं. ओके. बर.
मेन म्हणजे त्यांच्या त्या मंडळाची शोभा वाढवतात मूर्तीची, खूप बरं वाटतं.
मस्त. खूप मोठे मोठे मखर आहेत आणि डिझाईन सुद्धा अप्रतिम आहेत, महलासारख्या त्या डिझाईन आहेत. आणखी तुम्ही बघू शकता भरपूर असे हवा महल सारखे जे दिसत आहेत मखर, ते सुद्धा यांनी बऱ्याच खूप प्रभावीरित्या ते मांडलेले आहेत.
हां,
आणि इको फ्रेंडली मखर आपल्याला ते कसे मिळतील, तर त्यांनी हा एक खूप चांगला जो पॅटर्न आहे तुम्ही निभावताय, तर खूप खूप पर्यावरणपूरक आहे.
हो.
आणि त्याची कल्पना तुम्हाला साधारणतः कशी सुचली असं?
तसं म्हणजे आम्ही थर्माकोलचे पहिले मखर बनवायचो, तर प्रदूषण आणि पर्यावरणाला पूरक नव्हते ते.
बर. हां.
हा कसा जमिनीत याचं विघटन होतं, थर्माकोलचं तसं होत नव्हतं.
हो. बरोबर.
म्हणजे सगळीकडं म्हणजे अगदी तो तुकडा ज्या जागेवर पडला तिथे गवत सुद्धा उगवत नव्हतं, कारण फॅक्टरी आमची शेतावर होती.
ओके. ओके.
त्यामुळे हे लक्षात आलं, हे कुठंतरी चूक होते आपल्याकडून, म्हणून अगदी 24 वर्षे आम्ही हा इको फ्रेंडलीचा उपक्रम राबवत आहोत.
ओके. बापरे.
पहिला झाला 9-10 वर्षे त्रास, कारण पसंत करणं लोकांना आम्हाला तसं भारी गेलं.
ओके. हो, बरोबर. हां.
त्यासाठी आम्ही प्रयोगशाळा वगैरे घेतल्या, शाळांमध्ये गेलो, त्यांच्याकडं मुलांच्या मनामध्ये बिंबवलं अगोदर पर्यावरण असावं.
बरं. ओके. ओके.
मग मुलांनी जेव्हा ॲक्सेप्ट केलं तेव्हा मोठ्या माणसाने आपोआप त्याला साथ दिली, पसंती दिली.
पसंती दिली. बरोबर.
आणि आता दोघेही आनंदाने इको फ्रेंडली मखर घेऊन जातात.
वा.
पर्यावरणाला पूरक अशी मखर आम्ही देतो आणि लोकांनी त्याचा स्वीकार केला.
बरोबर.
हे अगदी 15 मिनिटात याचं शेतामध्ये पडलं की विघटन होतं आणि काही हानी नाही जमिनीला.
वा.
हे काही याच्यासारखं दुसऱ्या प्लास्टिक याच्यासारखं कुठे गटार तुंबत नाही, काही नाही.
हो. बरोबर.
म्हणजे त्याचं हे विघटन होतं अगदी 10 मिनिटात.
बरोबर. म्हणून हे असे पर्यावरणपूरक अगदी तुम्ही घरगुती गणपतीसाठी तर घेऊ शकता, मंडळांसाठी सुद्धा घेऊ शकता.
हां,
आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. सो तुम्ही इथे बघू शकता एवढा मोठा मखर जो तयार करण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पॅटर्नमध्ये त्यांचे गड किल्ले दाखवलेले आहेत. आणि अगदी लहान मुलांना सुद्धा आपण याचं मार्गदर्शन करू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक उपदेश सुद्धा मुलांपर्यंत पोहोचतो. आणि इको फ्रेंडली मखर असे आपण ठेवलेत तर पर्यावरणाला सुद्धा धोका राहत नाही. सो असे इको फ्रेंडली मखर तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि बरेच मखर आहेत, तुम्ही इथे येऊन ते खरेदी करू शकता. बरं, आता आपण जे मखर बघितले ते मंदिराच्या आकारामध्ये बघितले, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले आहेत त्यांच्या पॅटर्नमध्ये बघितले. त्याही व्यतिरिक्त भरपूर थीम आहेत ज्या तुम्ही क्रिएट करू शकता. तर तुम्ही आणखी एक इथे मखर बघू शकता जो वनराईच्या स्वरूपामध्ये तयार केलेला आहे. अगदी नैसर्गिकरित्या असं डेकोरेशन तुम्ही तयार करू शकता, इको फ्रेंडली आहे.
हे मखरला वनराई नाव दिलेलं आहे तसं.
ओके.
याच्यामध्ये अगदी 2.5 ते 3 फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
बरं.
जे जंगलमध्ये आपले आहे प्राणी, पक्षी, नदी सगळं दाखवण्याचा चित्ररूपातून प्रयत्न केलेला आहे.
ओके. हां. एक नैसर्गिक थीम.
हो, नैसर्गिक थीम आहे.
ओके. आणि तेही मला असं वाटतं ते 3D मध्ये आहे.
हो, 3D मध्ये आहे. त्याच्यामध्ये 3 डिझाईन्स आहेत.
ओके.
हा एक त्याच्यातला हा.
त्याच्यामध्ये बघा आणखी 3 ते 4 डिझाईन आहे.
हो.
तर हाईट जर तुम्हाला कमी साईजमध्ये हवा असेल तर कमी साईजमध्ये पण मिळेल.
हा, प्रत्येकाच्या मूर्तीच्या याच्याप्रमाणे रचना दिलेल्या आहेत.
बर. बर. त्याच्यानंतर आणखी एक युनिक मखर तुम्हाला बघायला मिळतो, तो म्हणजे पाळण्याच्या स्वरूपामध्ये झुला मखर म्हणू शकतो आपण याला.
हा, हा डेकोरेटिव्ह आहे झुला. मग तसं ओरिजिनल करायचं म्हटलं तर त्याचा खर्च बऱ्यापैकी जास्त असतो आणि ह्या आम्ही रिझनेबल किमतीमध्ये देण्यात, हा झुलत नाही पण हा खाली आपण काही ठेवलं चौरंग वगैरे तर बाप्पाच्या मूर्तीचा वेट ते घेतं.
ओके. हो. ओके.
खाली प्लाय दिलेला आहे आम्ही, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही, फक्त हा स्थिर राहतो.
ओके. बरं. ओके. तर मस्त 3D असं आहेत.
आणि याच्यामध्ये 2 साईज आहेत
बरं. मस्त 3D असा पॅटर्न आहे आणि त्यांनी जसं सांगितलं की वजन हा प्लाय दिलेला आहे, तर ते मूर्तीचं वजन सहज सहन करू शकतात असेच ते मखर बनवण्यात आले, त्याची रचना तशी करण्यात आलेली आहे.
झुल्याच्या ठेवल्या.
तर झुला पॅटर्न मखरमध्ये तुम्हाला 2 साईज बघायला मिळतात. ही छोटी साईज आहे आणि तो मोठी साईज आहे. तर याच्यामध्ये आपण किती साईजची मूर्ती बसवू शकतो?
याच्यामध्ये 2 फुटाची मूर्ती सहज बसते आरामशीर आणि त्याच्यात 2.5 ते 2.75 फुटाची मूर्ती बसू शकते.
2 फुटापर्यंत. बरं. ओके. अगदी बघा 150 रुपयापासून तुम्हाला असे मखर मिळतात.
जसं हा
अगदीच ज्यांचा बजेट नाही आहे आणि इको फ्रेंडली मस्त तुम्हाला अगदी छोट्याशा बाप्पांसाठी तुम्हाला असा मखर तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा
आणि तुम्हाला जसं सांगितलं की रिझनेबल प्राईसमध्ये आहे, तर तुम्ही हा मखर बघू शकता, एवढा मोठा आहे. याच्यामध्ये साधारणतः 1 फुटाची मूर्ती बसवू शकतात आरामात आणि अगदी 150 रुपयाला आहे. तर बघितलं ना किती रिझनेबल प्राईसमध्ये आहेत ते. तर याच्यानंतर आणखी तुम्ही हे बघू शकता 3D मध्ये मखर बनवलेला आहे.
हा ganesh महल आहे, म्हणजे ganeshaचा दरबार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. वा.
सर्व एक कर्टन वगैरे विंडोज असतात जे मंदिरामध्ये असतं ganeshaचा, त्याची कलेतून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
बऱ्यापैकी साकारलेलं आहे सगळं काही ganeshaची कल्पना आहे ते.
वा, मस्त. म्हणजे एकदम बारीक बारीक जी डिझाईन आहे तुम्ही ते 3D मध्ये तुम्ही बघू शकताय.
हो
बघा आतमध्ये सूर्याची प्रतिमा आहे आणि ते आपल्याला एकदम विंडोच्या माध्यमातून हा
हा. आणि या साईडनं सेविका दिलेल्या आहेत दोन्ही बाजूला 2, ज्या गणेशजीची सेवा करू शकतात, अशी एक कल्पना आहे ती.
सेवा करू शकतात. मस्त. वा.
ही सिंहासनाच्या नुसतं ज्यांना हवं आहे ते, झोला नको आहे ते त्यांच्यासाठी.
ओके.
हा एक मोठ्यातला तो छोटा आहे ganesh महलचा.
बरं, ganesh महालाच आहे.
हा, आणि जंगल सीनचं तिसरी साईज आहे ती.
ओके. हो.
आता हा एक युनिक मखर आहे.
ओके.
याच्यात रंगांचा सगळा हे आहे आणि हा अगदी वन पीस आहे, हा 5 मिनिटातच लावून होऊ शकतो.
ओके. बरं. ओके.
म्हणजे नऊ रंगांची थीम आहे याच्यामध्ये तशी, म्हणून याचं नाव पण रंग नवरंग दिलेलं आहे.
ओके, नवरंग मखर असं आहे.
हे बघा, हे 3D असं ओपन होतं, तर डोम येतो 4 पिसांमध्ये आणि गोल्डन वगैरे सगळं अशी लेस वगैरे देऊन त्याला हा लाइटिंग केलं की छान वाटतो तो पण.
अच्छा, ओके, त्याला तयार करणं. वा, बरं, याच्यामध्ये पण तुम्हाला साईज आहेत.
2 फुटाची मूर्ती बसू शकते, 3 साईज याच्यामध्ये.
ओके, 3 साईज आहे.
हां.
बरं, त्याच्यानंतर आणखी गोल घुमटामध्ये आणि छान असे मखर दिलेले आहे जे छताचे आहेत ते बघू शकता तुम्ही. याला कुठले कुठले नावं दिले?
याला सुवर्ण मखर नाव दिलेलं आहे, कारण याचा जो सर्व पूर्ण कलर थीम आहे ही सुवर्ण याचे गोल्ड.
बरं, ओके,
आणि हा अगदी 3 पिसामध्ये हा एक घुमट वेगळा आहे आणि हा अगदी 10 मिनिटात असेंबल होतो.
अच्छा,
हा 1 पीस आहे, फक्त बेस तुम्ही फिटिंग करा की हा उभा राहतो.
बरं, ओके, बरं, ओके, अच्छा,
याच्यामध्ये 2 साईज आहे, ही एक आणि ती. आणि हा जो आहे तो कोकणची मंदिरांची थीम आहे, कारण बघा कोकणमध्ये उतरत्या छपरांची असतात मंदिरं, तो पॅटर्न पाठीमागे तुळशी वृंदावन वगैरे दाखवलेले आहे.
हो, वा, बरं, वा,
आणि हा अगदी हा पण 5 मिनिटातच उभा राहतो. हा सर्व पूर्ण एकत्र फोल्डिंग, हा फक्त पाठीमागचा पीस लावायचा आणि हे वरचं छत टाकायचं की अशी, आणि परत परत वापरता येऊ शकतात कोणतेही मखर.
बरं, वा, मस्त अगदी. हो, बघा अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही हे मखर असेंबल करू शकता. दिसायलाही सुंदर दिसतात, इको फ्रेंडली आहेत आणि हवी ती थीम, जसं आता त्यांनी सांगितलं की हा कोकणची मंदिरांची जी रचना असते त्या पद्धतीचा हा मखर केला आहे आणि त्यांनी संपूर्ण आपल्या भारतभरामध्ये जे काही मंदिरं आहेत त्यांच्या प्रकारे ते आपल्या मखरांच्या माध्यमातून त्यांनी ती कलाकृती साकारली आहे.
हां, हो
सो आपल्यापर्यंत ती पोहोचवली आहे, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
हो, नमस्कार.
आणखी मखर आहेत, तुम्ही इथनं येऊन नक्कीच खरेदी करू शकता. अगदी या छोट्या मखरापासून तर एवढ्या भव्य दिव्य मखर आपल्याला इथे मिळणार आहे. प्रभा कुटीर उद्योग इथे येऊन तुम्ही हे खरेदी करू शकता. आणि तुम्हाला जसं सांगितलं, हे जे छोटे मखर आहेत त्या लहान मुलांना तुम्ही असेंबल करायला देऊ शकता, अगदी त्यांचा विरंगुळा म्हणून सुद्धा, आणि त्यांना यातून काहीतरी शिकायला मिळतं, कारण हे पर्यावरणपूरक आहे.
हो,
तर आपल्या येणाऱ्या पिढीसाठी हे खूप योग्य ठरू शकतं. आणि या सगळ्या मखरांबाबतीत आणि हे इको फ्रेंडली जे मखर आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचवल्याबाबतीत तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. आणि एक उपक्रम आमचा आहे स्किल डेव्हलपमेंट, तर त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं.
सो बरं, ओके,
जे काही इकडे स्किल आहे उत्सवीचं ते त्यांनी आत्मसात करावं आणि तुम्हाला उद्योग व्हावे तुमचे.
हां, येस, येस, ओके. प्रभा कुटीर उद्योग यांच्या माध्यमातून त्या आपल्या सखीच्या महिलांना एक संदेश देत आहेत की हा जो उद्योग आहे तो कोणीही करू शकतो. जर तुम्हाला स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल, इको फ्रेंडली मखर तुम्हाला स्वतः विकायचे असतील तर ते तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता आणि आपला बिझनेस सुरू करू शकता. किंवा इथे जे लोक खरेदी करायला येतात त्यांना ते मखर असेंबल करता येत नाही, तर ते मखर तुम्ही सुद्धा असेंबल करू शकता, महिला असेंबल करू शकतात. त्यांचं ट्रेनिंग ह्या देतात आणि त्यानंतर जे लोक इथनं मखर घेऊन जातात तिथे तुम्ही जाऊन त्यांचे मखर असेंबल करू शकता आणि त्यातून चांगलं मानधनसुद्धा स्वतःसाठी कमवू शकता. तर हा एक संदेश आहे नानी आपल्याला देतात आणि त्या स्वतः एक उद्योजिका आहेत.
हां.
बघा, आपली जी मुलं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हे मखर असेंबल करायला देऊ शकता आणि त्यांची जी स्मरणशक्ती आहे किंवा त्यांची जी कला आहे त्याला तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता या प्रभा कुटीर उद्योगामार्फत. इथनं तुम्ही मखर खरेदी करू शकता. तुमच्याकडे गणेशोत्सव नसेल, म्हणजे गणपतीची स्थापना होत नसेल, तरी तुम्ही लहान मुलांसाठी हे मखर घेऊन जाऊ शकता आणि आपल्या मुलांसाठी हे खरेदी करू शकता. अगदी पर्यावरणपूरक आहे आणि तुम्हाला आपल्या गणेशोत्सवासाठी अगदी घरच्या घरी डेकोरेशन स्वस्तात मस्त हवं असेल तरीसुद्धा तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. आणि हे कसे असेंबल करायचे या बाबतीतले व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर मिळतील किंवा इथे येऊन तुम्हाला एक QR मिळेल, तो स्कॅन करूनसुद्धा तुम्ही हे मखर असेंबल करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. पाहत रहा Lokmat Sakhi.
नमस्कार.